हे आहे लातूर शहरातलं सर्वात मोठं भाजी मार्केट, जे दयानंद गेटला आहे. आपण पाहू शकता, हाच आहे अमित देशमुखांच्या स्वप्नातलं लातूर शंघाय. लातूरला शंघाय बनवण्याचं स्वप्न दाखवलं गेल्या 15-20 वर्षापासून आणि आपण पाहू शकता, या ठिकाणी लोक भाजी घेत आहेत, पण आपण पाहू शकता की घाणीचं साम्राज्य किती आहे. कचऱ्याची आज दयनीय अवस्था यांच्या अंतर्गत राजकारणामुळे झाली आणि याला जबाबदार कोण आहे? मोकाट जनावरे, घाणीचं साम्राज्य यानंच नटलं आहे लातूरच्या दयानंद गेट पसलं भाजी मार्केट. आज आरोग्याचा प्रश्न गंभीर आहे. एखादं सुसज्ज असं भाजी मार्केट का नाही बनवू शकले अमित देशमुख? 75-75 लाख रुपये खर्चून गार्डन उभं केलं, त्या गार्डनमध्ये आज लोक लघवी करतायत. हाच आहे का विकास? म्हणून अमित देशमुख साहेब, तुमचं लक्ष वेधण्यासाठी लातूरच्या घाणीचं साम्राज्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. फक्त विधानसभेत आवाज उठवण्यापेक्षा, फक्त भाषणं देण्यापेक्षा या दुरावस्थेकडे आपण अवश्य पाहावं की लातूर आज किती भयानक समस्यांना तोंड देत आहे. विचार करा बंधूंनो, पुन्हा कोणाला आमदार करायचं आणि कोणाला घरी बसवायचं. Ratnakar Ausekar, YouTube channel, Latur. धन्यवाद. विलासरावजी देशमुख यांच्या नावानं असलेला हा रोड, आज ह्या रोडची अवस्था बघा. मोकाट जनावरे, घाणीचं साम्राज्य. ही जी झाडं लावलेली आहेत ती ग्रीन लातूरनं लावलेली आहेत, पण ह्या डिवायडरचा उपयोग कचरा टाकण्यासाठी केला जातो आणि याच दुर्गंधीच्या बाजूला हे भाजी मार्केट आहे. प्रचंड घाणीचं साम्राज्य, कचरा आणि तिथं विकल्या जाती राजरोस भाजी. हेच आहे विलासराव देशमुख मार्ग, ज्या मार्गावर आत्तापर्यंत कोट्यवधी रुपये खर्च झाले. कधी बदलणारे लातूर, कधी डोळे उघडणारे लातूरकरांचे? हेच आहे दयानंद गेटच्या भाजी मार्केटचा दुरावस्था. कधी लक्ष देणार लातूरचे आमदार? आणि या लातूरचा हा जो सगळ्यात मोठा कचऱ्याचा प्रश्न कधी सोडवणार? आता मतं मागायला आली की जाब विचारला पाहिजे की 4.75 वर्षानंतर तुम्हाला आज जाग आली लातूरकरांची.
लातूरकर आपला जीव धोक्यात घालून आज लाखो लातूरकर याच भाजी मार्केटमधून भाजी खरेदी करतात या घाणीच्या साम्राज्यामध्ये. विचार करा बंधू.